हे मी नाही लिहिलं आहे, मला कोणीतरी लिहून पाठवलं आहे, तेच मी म्हणून दाखवते. मोटिवेशनल आहे, एका व्यक्तीने मला पाठवलं आहे, खूप सुंदर लिहिलं आहे. टायटल आहे तुझं अस्तित्व तुझ्या स्वप्नांसाठी. तुझं अस्तित्व तुझ्या स्वप्नांसाठी. तुला करायचं होतं खूप काही, तुला करायचं होतं खूप काही, पण अटींची जळमटं लागली, पण अटींची जळमटं लागली. घरच्या नियमांनी तुझ्या इच्छांना जखडून टाकले, घरच्या नियमांनी तुझ्या इच्छांना जखडून टाकले. जेव्हा संकटं आली तुझ्या व्यथा कोणालाही कळल्या नाहीत, जेव्हा संकटं आली तुझ्या व्यथा कोणालाही कळल्या नाहीत. मुक्या वेदनांनी तुझ्या स्वप्नांची राख उडवली, मुक्या वेदनांनी तुझ्या स्वप्नांची राख उडवली. लोकांसमोर हसत राहिलीस, लोकांसमोर हसत राहिलीस, आनंदी असल्याचं दाखवलं, पण मनात कुठेतरी एक पोकळी वाढत गेली, पण मनात कुठेतरी एक पोकळी वाढत गेली. हे कुणी जाणवलं? पण आता मी तुला सांगते, पण आता मी तुला सांगते, तुला मागे फिरायचं नाही. तुझ्या इच्छांसाठी आता तूच तुझी साथ सोडायची नाही. पण मी तुला सांगते, तुला मागे फिरायचं नाही. तुझ्या इच्छांसाठी आता तूच तुझी साथ सोडायची नाही. आयुष्य संघर्षमय असेल, आयुष्य संघर्षमय असेल.